इथे तुम्ही पाहू शकता हे जलपर्णी जे पाण्यात प- जमा झाले त्यात बसून एक व्यक्ती कशी मासेमारी करतोय तो. हे बघा, हे आमच्या भिवंडी शहरातील नदी. हा बघा सर्वात जुना ब्रिज, फार दगडांनी किती जुना असेल तुम्ही अंदाज पण नाही लावू शकत. आणि त्याच्या दगडा वगैरे बन बघून तुम्ही सांगू एक अंदाज लावा तरी पण किती जुना असेल ते. फार असा होता एखादा पुरातन काळातील ब्रिज आहे का. असो, ही आमची कामवारी नदी ज्या ठिकाणी गणपती विसर्जन होतो. आणि मी काही दिवसांपूर्वी दाखवलेले की पूर्ण जलपर्णी जी आहे बघा बाहेर काढून ठेवली, जलपर्णीने पूर्ण ही नदी भरलेली होती. आणि हीच नदी पुढे महापे शेलार असे लांबपर्यंत जाते, गोरसाईपर्यंत. आणि काही दिवसापूर्वी दोन भावांचा या नदीत बुडून मृत्यू झाला गोरसाई या ठिकाणी. आणि इथे तुम्ही पाहू शकता या जलपर्णी जे पाण्यात प- जमा झाले त्यात बसून एक व्यक्ती कशी मासेमारी करतोय तो. काय बोलणार, एखादा चुकून जोरात लाट वगैरे आले तर किती मोठे नुकसान होऊ शकते. म्हणजे जीविताला जीवाला धोका देखील न- असू शकतो अशी. आणि हा ब्रिज कामवारी नदीवरचा अ, भिवंडी वाडा रोडवरील. आणि ही बघा, हे काही दिवसापूर्वी साफ केलेली जलपर्णी, म्हणजे जेव्हा थोडासा पाऊस पडला, बहुतेक आठ दिवस झाले जलपर्णी साफ करून हे बाहेर आणून ठेवले अ, नदीच्या, परंतु उचलायचा पत्ता नाही. आता कुठल्या अँगलने आणि का ते समजत नाही. मग साफसफाई जर अशी होत असेल तर अ, शहर कसे सुंदर राहणार. हा कदाचित याचा अंदाज असेल की जोरात पाऊस सुरू झाला तर हे आपोआप पुन्हा एकदा नदीत जाईल आणि मग ते आपोआप वाहून जाईल, आपल्याला काम करायचं. आणि जे जेव्हा सर्वाधिक पाऊस पडतो जास्त तेव्हा आज ही जी नदी पूर्ण ओव्हरलोड होते. तिथे काही पोरं गेलं फार या ब्रिजच्या टोकापर्यंत पाणी लागतो. इथे देखील फुल भरलेला असतो. म्हणजे हा जो ढिगारा आता येतो याच्यावरपर्यंत पाणी असतो. इतकं पाणी इथे जमा होतं जेव्हा मुसळधार पाऊस पडतो. ही भिवंडी आमच्या शहर आणि साफसफाईचा एक नमुना तुम्ही पाहू शकता. इथे जुना पुराणा ब्रिज आणि तो सर्वात जुना ब्रिज होता. काही वर्षापूर्वी दोन नाईंटी एट बहुतेक अठ्ठ्याण्णव साली महापूर वगैरे आले तेव्हा तो तुटला. त्या बाजूला अजून एक पूल बांधला आणि हा दुसरा, हा तिसरा पूल, त्याच्याकडे तीन पूल बहुतेक झालेले आहेत. अं, आणि जलपर्णी आणि ते अं, मासे पकडणारे एक व्यक्ती जलपर्णीच्या मधोमध बसलेली आहे आणि फुल पाणी वाहत आहे. हे बघा भिवंडी कामवारी नदी. त्या बाजूला जरा पण जलपर्णी त्या दिसत दिसलेली नाही आहे, परंतु या बाजूला जी आहे इथं पूर्णपणे जलपर्णी जमा करून ठेवलेली आहे. आणि भिवंडीतील सर्व मोठे मोठे गणपती जे आहेत ते गणेशोत्सव काळात विसर्जनासाठी याच नदीवर आणले जाते. असो एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.